घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
बरोबर एक निदर्शनास आलं की अजूनही भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निश्चित झालेला नाही. दुसरे जे उमेदवार आहेत हरणे यांना सुद्धा भारतीय जनता पार्टीचा एबी फॉर्म देण्यात आलेला आहे. नलावडे यांना पण एबी फॉर्म भारतीय जनता पार्टीचा देण्यात आलेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा उमेदवार सुद्धा अद्यापपर्यंत त्या ठिकाणी ठरलेला नाही. आणि म्हणून कणकवली शहरवासियांना मी सांगतो की आपण अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या उमेदवारांना, ज्यांना शिक्षा झाली आहे कारावासाची अनेक गुन्ह्यामध्ये, अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या उमेदवारांना त्या ठिकाणी जर ते मतदान मागायला येत असतील तर त्याचा विचार गांभीर्याने कणकवली शहरवासियांनी करावा.
दोन एबी फॉर्म दिले, म्हणजे पक्षाकडून काहीतरी विचार केला जातो.
काय माहिती, अजून त्यांचा उमेदवार ठरलेला नाही. दोघांना भारतीय जनता पार्टीचं कमळ चिन्ह मिळालेलं आहे, त्यामुळे उमेदवारी कोणाला मिळणार हे अजून निश्चित नाही.
संतोषभाई, आपण ह्या मुद्द्यावरती आक्षेप घेताय. तसं बघितलं तर क्रांतिकारी मोर्चा पक्षाकडनं सुद्धा आपण आणि आपल्या चिरंजीवांना सुद्धा उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत.
मी उमेदवारी अर्ज हा पक्षाचा केलेला आहे आणि माझ्या मुलाचा हा पण पक्षाचा आहे. हा माझा जो मुला माझा जो अर्ज आहे तो अधिकृत आहे आणि माझ्या मुलाचा अर्ज आहे हा डमी अर्ज आहे, तो डमी अर्ज मी मागे घेणार आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.